ही सत्य घटना आहे कानपूर येथील. कानपूरमध्ये विठूर नावाचं एक पोलीस स्टेशन आहे. याच पोलीस स्टेशनच्या भागात आबिद अली त्याच्या बायको शबनम आणि मुलासोबत राहत होता. वीस जानेवारीच्या सकाळी सुमारे सात वाजले होते. शबनमने जवळच्याच गावात राहणाऱ्या तिचा भाऊ सलीमला फोन करून तिचा नवरा आबिदची तब्येत अचानक बिघडल्याची बातमी दिली. बहिणीचे बोलणे ऐकून सलीम तिच्या घरी पोहोचला. त्यानं बहिणीकडे पाहून विचारले, हे सगळं कसं झालं? शबनमने उत्तर दिले, माहीत नाही. मी सकाळी चहा बनवून त्यांना उठवण्याचा प्रयत्न करत होते, पण ते डोळे उघडत नव्हते. बहिणीचे हे बोलणे ऐकल्यावर सलीमने जवळच राहणाऱ्या एका वृद्ध मौलवीला बोलावून आबिदची नाडी तपासायला सांगितली. मौलवी साहेबांनी आबिदची नाडी तपासली आणि सलीमला म्हणाले, प्रकरण काही ठीक दिसत नाही, पण एकदा डॉक्टरांना बोलवा. सलीमला माहीत होते की डॉक्टरांकडे जाऊन काही उपयोग होणार नाही, म्हणून त्यानं तातडीनं विठूर पोलीस स्टेशनमध्ये आबिदच्या संशयास्पद मृत्यूची माहिती दिली. चौकशी दरम्यान शबनमने सांगितले, माझा नवरा प्रत्येक वेळी संबंध ठेवण्यासाठी संबंध वाढवणारी उत्तेजक औषधे घेत असे. काल रात्रीही त्यांनी मला जबरदस्तीनं बेडवर ओढले आणि एकामागून एक अशा अनेक गोळ्या घेत. सकाळी जेव्हा मी उठले तेव्हा चहा बनवून त्यांना उठवायला गेले, पण ते बेशुद्ध पडले होते. घाबरून मी लगेच माझ्या भावाला बोलावले. पोलिसांनी मृतदेहाची झडती घेतली असता त्याच्या शर्टच्या खिशात उत्तेजक गोळ्यांचे रॅपर सापडले. त्यापैकी एक रॅपर पूर्णपणे खाली होतं, ज्याच्यावरून स्पष्ट होत होतं की त्यातून आठ गोळ्या काढल्या गेल्या होत्या. हे पाहून पोलिसांना अंदाज आला की काल रात्री बायकोसोबत संबंध बनवण्याच्या इच्छेनं आबिदनं एक दोन नव्हे तर पूर्ण आठ गोळ्या खाल्ल्या होत्या. जास्त प्रमाणात औषध घेतल्यामुळेच ही घटना घडली असावी असा पोलिसांना संशय होता. पोलिसांनी शवविच्छेदनाचा अहवाल येईपर्यंत वाट पाहिली आणि प्राथमिक तपासाच्या आधारावर याला नैसर्गिक मृत्यू मानून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. पण त्याचवेळी सलीमनं एक संशयास्पद दावा केला. तो म्हणाला, त्याचा मेहुणा आबिद अलीची हत्या झाली आहे आणि त्यांनी थेट आपली बहीण शबनमवर आरोप केला. आता पोलिसांनी चौकशी सुरू केली होती. सामान्यतः खुनाच्या प्रकरणामध्ये कुटुंबीय बचाव करण्याचा प्रयत्न करतात, पण इथे तर भाऊच आपल्या बहिणीला आरोपी ठरवत होता. त्यामुळे प्रकरण संशयास्पद बनलं. पोलिसांनी तातडीने मृतदेहाचे शवविच्छेदन करून घेतले.
बिठूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून तपास सुरू झाला. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर प्रकरण पूर्णपणे बदलून गेले. अहवालात स्पष्टपणे लिहिले होते की आबिदचा मृत्यू उत्तेजक औषधांच्या अतिडोसामुळे नाही, तर गळा दाबल्यामुळे झाला होता. पोलिसांसाठी हा एक धक्कादायक खुलासा होता. सलीमचा संशय आता ठोस पुराव्यात बदलला होता. जेव्हा अहवाल A C P Abhishek Pandey, D C P Rajesh Singh यांच्यापर्यंत पोहोचला, तेव्हा त्यांनी तातडीने सलीमला याची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी शबनमला ताब्यात घेऊन तिची कसून चौकशी सुरू केली. शबनम वारंवार स्वतःला निर्दोष सांगत होती. ती म्हणाली की आबिद अनेक वर्षांपूर्वी नपुसक झाले होते आणि तेव्हापासून ते शारीरिक संबंध बनवण्याच्या गोळ्या खाण्याचे व्यसनी झाले होते. आधी ते एक दोन गोळ्या खायचे, मग हळूहळू रोज तीन चार गोळ्या खाऊ लागले. त्यामुळे त्यांना थोडासा फरक जाणवत होता. मी त्यांना जास्त गोळ्या खाण्यास वारंवार मनाई करत होते, पण ते माझे ऐकत नव्हते. शबनमने त्या रात्रीची संपूर्ण घटना सांगताना म्हणाली, त्या दिवशी त्यांनी आठ दहा गोळ्या एकाच वेळी घेतल्या होत्या, त्यामुळे कदाचित त्यांचा मृत्यू झाला असावा. ठोस पुराव्याशिवाय शबनमला दोषी ठरवणं सोपं नव्हतं. ती सतत आबिदचा मृत्यू गोळ्यांच्या अतिडोसामुळे झाला आहे असं सांगत होती, तर शवविच्छेदन अहवाल गळा दाबल्याचं सांगत होता. पोलिसांनी प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी शबनमच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स काढली. त्यात त्यांना कळलं की घटनेच्या रात्री तिने उन्नावच्या बागरम येथील रेहान नावाच्या व्यक्तीशी अनेक वेळा बोलणे केले होते. पोलिसांनी रेहानच्या मोबाईलचे लोकेशन ट्रॅक केले. त्यात आढळून आले की त्या रात्री रेहानचे लोकेशन शबनमच्या घराच्या आसपास होते. आता पोलिसांनी एक युक्ती वापरली. त्यांनी शबनमला सांगितले की आमच्या टीमने बागरममधून रेहानला पकडले आहे. त्याने सगळी कहाणी सांगितली आहे आणि आता तू सगळं खरं खरं सांगण्यातच तुझं भलं आहे. पोलिसांच्या तोंडून रेहानचं नाव ऐकताच शबनम थरथर कापू लागली. तिला समजले की रेहान पकडला गेला आहे आणि त्यानं पोलिसांच्या समोर सर्व काही कबूल केलं आहे. शबनमने आपला गुन्हा कबूल केला. तिनं सांगितलं की तिने रेहानचा आणि त्याचा एक मित्र विकास यांच्यासोबत मिळून आपल्या नवऱ्याचा खून केला. आबिद अली हा चौवेचाळीस वर्षांचा होता. मूळचा औरैया जिल्ह्यातील दिबियापूरचा रहिवासी होता. त्याचे वडील जत्रेत पाळणे लावण्याचे काम करत होते आणि आबिदने लहानपणापासूनच आपल्या वडिलांसोबत राहून हेच काम शिकले होते. मोठा झाल्यावर वीस वर्षांपूर्वी चोवीस वर्षांच्या वयात तो बिठूरला आला. येथे येऊन त्याला जत्रेत पाळणा लावण्याचे काम सुरू केले.
काही काळानंतर त्याच्या वडिलांनी त्याचे लग्न बिठूरजवळच्या एका गावात राहणाऱ्या शबनमशी लावून दिले. शबनम खूप सुंदर आणि आकर्षक होती. त्यामुळे तिने लवकरच आबिदला आपल्याकडे आकर्षित केले आणि तो दिवसरात्र आपल्या बायकोजवळच राहत असे. पण म्हणतात ना, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो. आबिदच्या बाबतीतही तेच झाले. हळूहळू आबिदची शारीरिक क्षमता कमी होऊ लागली. शबनमच्या सौंदर्यात त्याला पूर्वीसारखी आवड राहिली नाही. पण शबनमच्या शारीरिक गरजा अजूनही पूर्णपणे जागृत होत्या. त्यामुळे ती आबिदवर दबाव टाकू लागली. ती त्याला रोज रात्री आपल्याकडे ओढून संबंध ठेवण्यास भाग पाडत असे. आबिदचे शरीर आता त्याला साथ देत नव्हते आणि शारीरिक इच्छा पूर्ण न झाल्यामुळे शबनमला आपल्या नवऱ्याचा तिरस्कार येऊ लागला होता. त्यामुळे ती आपल्या मनाच्या शांतीसाठी बाहेर कोणाचा तरी आधार शोधू लागली. यासाठी तिनं फेसबुकचा सहारा घेतला. आपल्यासाठी साथीदाराचा शोध सुरू केला. शबनमने आपल्या फेसबुक अकाउंटवर स्वतःचे जुने फोटो टाकले होते, जेव्हा ती वीस वर्षांची सुंदर युवती होती. त्यामुळे तिचे फोटो पाहून अनेकजण तिच्याशी मैत्री करण्यासाठी पुढे आले. पण शबनमला फक्त मित्र नाही, तर त्याहून अधिक तिला एक असा पुरुष साथीदार हवा होता जो तिच्या गरजा पूर्ण करू शकेल. त्यामुळे शबनमने खूप विचार करून उन्नाव जिल्ह्यातील करम येथे राहणाऱ्या रेहान नावाच्या एकोणीस वर्षाच्या तरुणाची फेसबुक रिक्वेस्ट स्वीकार केली आणि त्याला आपला मित्र बनवला. रेहान शबनमला तीच वीस वर्षांची युवती समजत होता. शबनमच्या मैत्रीने रेहानला वेड लावले. शबनमही आपल्या बोलण्यानं त्याच्या वेडेपणाला खतपाणी घालत होती. जेव्हा तिनं पाहिलं की रेहान आता तिचा चाहता झाला आहे, तेव्हा तिने एक दिवस रेहानला मैत्री न तोडण्याची शपथ देऊन आपल्या वयाबद्दल सत्य सांगितले. शबनमचे वय ऐकून रेहानला थोडा धक्का बसला. पण जेव्हा त्यानं पाहिलं की शबनम स्वतःहून त्याला भेटण्याची इच्छा व्यक्त करत आहे, तेव्हा त्यानं ही शबनमला सांगितले की तुझे वय कितीही असो, मला काही फरक पडत नाही. मी तुझ्यावर प्रेम करतो आणि तुला भेटू इच्छितो. रेहानचे बोलणे ऐकून शबनमने दोन दिवसांनी त्याला आपल्या घरी बोलावले आणि पहिल्या भेटीतच तिने रेहानला तारुण्याचे ते सर्व धडे शिकवले जे तिनं आपल्या नवऱ्यासोबत गेल्या वीस वर्षात शिकली होती. रेहान दिल्लीहून ऑटोरिक्षा चालवण्याचे काम करत होता. पण शबनमला भेटण्यासाठी दिल्लीहून वारंवार येणे शक्य नव्हते. त्यामुळे त्यानं दिल्ली सोडली आणि बागरमौलाच आपले ठिकाण बनवले, जेणेकरून शबनमचे बोलावल्यावरती तो कोणत्याही अडचणीशिवाय तिला भेटू शकेल. हळूहळू शबनमला वाटू लागले की रेहान तिचा खरा साथीदार आहे आणि तो कधीही तिची साथ सोडणार नाही. म्हणून एक दिवस तिने नाटक करत रेहानला सांगितले की तिचा नवरा तिच्यासोबत रोज मारझोड करतो.
त्यामुळे तिला त्याच्यापासून सुटका हवी आहे आणि तिला कायमचं रेहानची बनून राहायचं आहे. शबनमचं बोलणं ऐकून रेहान आपल्या प्रेयसीला नवऱ्यापासून मुक्त करायला तयार झाला. शबनमने त्याच्या एका मित्र विकासलाही या योजनेत सामील करण्याची गोष्ट सांगितली. यावर त्यांनी रेहानला पाच हजार रुपये देत सांगितले की हे पैसे आपल्या मित्राला दे, पैशात खूप ताकद असते, तो तयार होईल. रेहानने शबनमचे पैसे घेतले आणि दिल्लीला जाऊन आपल्या मित्राशी संपर्क साधला. त्यानं त्याला पाच हजार रुपये देऊन आबिदच्या हत्येत साथ देण्यात तयार केले. त्यानंतर योजनेनुसार घटनेच्या काही दिवसांपूर्वी शबनमनं आपल्या मुलाला जबरदस्तीनं त्याच्या मामाच्या गावी पाठवले, जेणेकरून तो सुरक्षित राहील आणि तिच्या योजनेत कोणताही अडथळा येणार नाही. नऊ जानेवारीला जेव्हा आबिद बाजारात गेला तेव्हा शबनमनं त्याला फोन केला आणि शक्तिवर्धक कॅप्सूल आणायला सांगितली. त्याला काहीच कल्पना नव्हती तिच्या षडयंत्राचा तो एक भाग आहे. कोणताही संशय न घेता त्यानं शबनमचे म्हणणे ऐकले आणि बाजारातून परत येताना ती वस्तू घेऊन आला, जी पुढील योजना अंमलात आणण्यासाठी उपयुक्त ठरणार होती. आबिदनं शब्द शबनमच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी बाजारातून शक्तिवर्धक कॅप्सूल खरेदी करण्याचा निर्णय घेतला. त्याला माहीत नव्हते की हे सर्व एका मोठ्या षडयंत्राचा भाग आहे. शबनमची इच्छा होती की आबिदने शक्तिवर्धक कॅप्सूल खाऊन तिच्यासोबत संबंध ठेवावे, जेणेकरून त्यानंतर तो थकून झोपी जाईल आणि ती आपली योजना पूर्ण करू शकेल. त्यामुळे तिनं आबिदला दोन तीन गोळ्या दिल्या. त्यानंतर आबिद शबनमसोबत प्रेम केल्यावर थकून झोपी गेला. तेव्हा शबनमने चुपचाप उठून बाहेरच्या दरवाजाची कडी उघडली. योजनेनुसार रात्री दोन वाजता दाराची कडी खोलली. योजनेनुसार त्याचा मित्र विकास शबनमच्या घरी पोचला. तिघांनी मिळून झोपलेल्या आबिदचा गळा दाबून खून केला. सकाळ झाल्यावर शबनमने लोकांमध्ये ही बातमी पसरवली की आबिदचा मृत्यू शारीरिक संबंधांच्या औषधांच्या अतिडोसामुळे झाला आहे. शबनमला खात्री होती की आबिद आधीपासूनच आजारी होता, त्यामुळे लोक या गोष्टीवर सहज विश्वास ठेवतील आणि कुणालाही संशय येणार नाही. पण तिची ही चाल जास्त दिवस टिकली नाही. पोलिसांच्या तपासात आणि पुराव्यामुळे शबनम आणि तिच्या प्रियकराचे रहस्य उघड झाले आणि त्यांचा पट उघड झाला.